नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता नंदिनीच्या लक्षात आलेलं असतं, मी जेवढं प्रेम जीवांवर करते त्याच्यापेक्षा अर्धही प्रेम माझ्यावर जीवा करत नाहीत. याचा अर्थ काय समजायचा? खरंच जीवा अजूनही त्या मुलीमध्ये गुंतलेले आहेत का? आणि त्या मुलीशिवाय जीवांना इतर कोणाचं घर दिसत नाही आहे का? आणि अशातच आता शेवटी जीवाला समजवण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा नंदिनीने केलेला असतो. आणि नंदिनी जेव्हा जीवाशी बोलायला बेडरूममध्ये पोहोचते तिथे गेल्यावर जीवा लगेचच आपल्या हातातील काही फोटोज पाहत असतो आणि ते फोटो त्याने मुठीमध्ये आवळलेले असतात. जेव्हा त्याच्यासमोर नंदिनी येते, नंदिनी त्या फोटोंकडे पाहते आणि आवळलेल्या मुठीकडे सुद्धा. आणि तेवढ्यात आता जीवा म्हणत असतो, काय गं आजी, आहे काय हे? त्यावर मात्र आता जीवा नंदिनीला समजावण्याचा प्रयत्न करत असतो, पण नंदिनी मात्र आता जीवाला स्पष्टपणे बोलते, जीवा बघा, विचार करा, तुम्ही ज्या मुलीवर मनापासून प्रेम केलं त्या मुलीची आठवण तुम्हाला माझ्याशी लग्न केल्यानंतर सुद्धा येते. याचा अर्थ काय, अजूनही तुम्ही त्याला विसरू शकला नाही आहात. त्यावर मात्र जीवा आता पुन्हा एकदा स्वतःशी बोलत असतो, कसा विसरू मी? प्रत्येक क्षणोक्षणी मला फक्त आणि फक्त काव्याची आठवण येते. आणि जेव्हा तुम्हाला कळेल की खरंच काव्या हीच माझी आधीची गर्लफ्रेंड आहे, तेव्हा मात्र खूप मोठा गोंधळ उडणार आहे. आणि अशातच आता शेवटी जीवाला नंदिनी म्हणत असते, मी सांगतो तसे करा, तुम्ही मला सोडचिठ्ठी द्या, मी घटस्फोटाचे पेपर तयार करून आणलेच आहेत. एकदा का आपण त्या दोघांवर सह्या केल्या ना का मग संपलं, कोणच आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करणार नाही आहे. तुम्ही तुमच्या मार्गावर, मी माझ्या मार्गावर, असं बोलून आता नंदिनी तिथून उठून जात असते. जीवाने लगेचच नंदिनीचा हात धरलेला असतो आणि लगेचच तो बोलू लागतो, कुठे निघालीस? थांब ना, मला बोलायचे तुझ्याशी. त्यावर नंदिनी म्हणत असते, थांबा जीवा, मी कपाटामधून आणलेले घटस्फोटाचे पेपर काढते. हे वाक्य ऐकल्यावर जीवा म्हणत असतो, नंदिनी उगाचच मला तू टेन्शन देऊ नको. त्यावर लगेचच आता जीवाचा हात स्वतःच्या हातातून सोडवत नंदिनीने कपाट उघडलेलं असतं आणि कपाटातून घटस्फोटाचे पेपर बाहेर काढलेले असतात. ते पेपर बघूनच आता जीवा म्हणत असतो, या पेपरवर तुला सही हवी आहे? अगं या पेपरवर तर मी सही करेन तुझ्या इच्छेसाठी, पण तुला मी सोडणार नाही हे मात्र खरं आहे, कारण संसार आणि आयुष्य आता मला तुझ्यासोबतच घालवायचं आहे.
संसार तर करीन फक्त तुझ्याशीच आणि शेवटपर्यंत बायको मानीन फक्त तुलाच. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी म्हणत असते, बघा जीवा, काय बोलताय ना तुमचं तुम्हाला कळत नाहीये. अहो ज्या मुलीवर तुम्ही जीवापाड प्रेम केलं, जिला तुम्ही साता जन्माच्या शपथा दिल्या असतील, मग त्या मुलीचं काय? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, ती राहील ना तिच्या नवऱ्याबरोबर, तुम्हाला तिचा विचार करायची काय गरज आहे? हे वाक्य ऐकल्यावर आता नंदिनी म्हणत असते, म्हणजे तिचं लग्न झालंय? हे वाक्य ऐकल्यावर आता जीवा गोंधळतो. तो स्वतःशी बोलत असतो, वाट लावली, नको ते बोलून बसलो, आता काय सांगू नंदिनीला. आणि अशातच आता जीवा म्हणत असतो, काय काय नंदिनी, एवढं सगळं जाणून घेणं गरजेचं आहे का? आणि अशातच आता जवळजवळ जीवाने विषय पलटवून नेलेला असतो आणि तेवढा जीवा म्हणत असतो, तुला तुला या पेपरवर घटस्फोटच्या सह्या आहेत का? आणि लगेचच आता जीवा ते पेपर टराटरा फाडतो आणि नंदिनीच्या हातात देत म्हणत असतो, माहिती आहे ना आपल्या घरात डस्टबिन कुठं आहे? हे वाक्य ऐकल्यावर आता नंदिनी म्हणत असते, वाह वाह जीवा, तुम्ही तर एखाद्या मराठी मालिकेमधल्या हिरोसारखं काम करताय. त्यावर जीवा म्हणत असतो, मला तर आता मराठी मालिकेत काम करायलाच हवं. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी हसू लागते. इकडे आपण पाहतोय आता पार्थ हा काव्याला समजावण्याचा प्रयत्न करत असतो की काव्या, तुम्ही मला जे घटस्फोटाचे पेपर पाठवले आहे ते पाठवून तुम्ही माझ्यापासून कायमस्वरूपी पिछा सोडवून घेऊ शकता. त्यावर आता काव्या म्हणत असते, म्हणजे म्हणायचं काय तुम्हाला? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, अहो तुमची आणि माझी गाठ अगदी घट्ट बांधली गेलेली आहे आणि आता मी फक्त आणि फक्त तुमचाच विचार करतोय, तुमच्याशिवाय माझ्या मनात इतर कोणाचा विचार नाहीये. मग सांगा ना कसा जगू मी तुमच्याशिवाय? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, हे बघा पार्थ, खरंच सांगते, माझं आणि तुमचं कॉम्बिनेशन कधीच होऊ शकत नाही. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, असं नका बोलू, मी फक्त आणि फक्त तुमचा विचार करतो आणि तुमच्यासाठी काही करायला तयार आहे. त्यावर लगेचच आता ही जी काव्या असते ती स्वतःशी बोलत असते, माझ्यासाठी काही करायला तयार असणारा माझा स्वतःचा जीवा आता माझ्या विरोधात आहे, तो माझ्या ताईबरोबर फ्लर्ट करतोय. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, कसला विचार करताय? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, म्हणजे तुम्ही मला मोकळं करणार नाही तर? त्यावर पार्थ म्हणत असतो, नाही म्हणजे नाही, अगदी सात जन्म काय सत्तर जन्मसुद्धा तुम्हाला मोकळं करणार नाही. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, गप्प बसा पार्थ, उगाचच माझं डोकं फिरवता तुम्ही. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, काव्या जरा स्वतःचा विचार करा, अहो तुम्ही स्वतःचा विचार करता ना, त्यावेळेला तुम्ही फक्त माझा पण विचार करताय असं मला दिसतंय. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, उगाचच काही बोलू नका, मी तुमचा विचार का करेन? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, हे काय मी सांगू शकत नाही, पण माझं मला कळतंय की तुम्ही माझा विचार करताय. असं बोलून आता शेवटी काव्याला पार्थने कन्फ्यूज केलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता पुन्हा एकदा या काव्याने पार्थला इग्नोर करत अभ्यास करायला सुरुवात केलेली असते. आणि इकडे ही जी नंदिनी असते ती समोरून आलेल्या रम्याला म्हणत असते, काय गं रम्या, त्या दिवशी माझ्या काव्याच्या अभ्यास करण्याच्या मध्ये मध्ये येत होतीस तू, तिला तू त्या कॉफीमध्ये झोपेचं औषध टाकून दिलं होतंस ना, पण नशीब काव्याने ते प्यायलं नाही, नाहीतर सकाळी तू वेगळाच तमाशा घातला असतास. तो म्हणजे काय, ही काव्या सकाळी दहा दहा वाजेपर्यंत झोपून राहते, अभ्यासाच्या नावावर ती झोपा काढते, असंच तू काहीसं चित्र निर्माण करणार होतेस ना? त्यावर रम्या म्हणत असते, नंदिनी तुला कसं कळलं हे सगळं? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, कसं कळलं हे महत्त्वाचं नाहीये, पण किती नालायकपणा करतेस तू ह्याच्यावरनं कळतंय. त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, हे बघ मी असं काही केलेलं नाहीये, मी ती कॉफी माझ्यासाठी बनवली होती, मला गाढ झोप घ्यायची होती आणि चुकून ती कॉफी पार्थने उचलून नेऊन काव्याला दिली, यात माझं काही चुकलेलं नाहीये, मी काय कोणाला कॉफी दिलेली नाहीये. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, जेवढी स्वतःला तू शहाणी समजतेस ना तेवढी तू नाहीयेस, लक्षात ठेव. मी तुला एकच सांगते, माझ्या बहिणीच्या नादाला लागायचं नाही हे मी तुला आधीच सांगितलंय आणि सगळ्यांसमोर तुझं थोबाड देखील फोडलंय. आता पुन्हा थोबाड फोडायची वाट बघणार नाही मी. मी सरळ तुला खेचत फरफटत कायमस्वरूपी या घराबाहेर टाकेन आणि मग जा राहा जिथे तुला राहायचं असेल, भीक मागायची असेल, जे काय करायचं असेल ते त्याचा विचार आधीपासून कर. त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, म्हणजे असं वागणार तू माझ्याशी? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, वेळ आली तर तुला चांगली चोचपटून काढीन मी. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच या रम्याचं अगदी नंदिनीने थोबाड फोडून टाकायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक शब्द बोलू नकोस वरनं खालनं वर आलेस, फक्त गपचूप बस, पडशी.